नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज राज्यातील काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर काही परिसरामध्ये मोठ्या जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. या पावसामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस हा आपल्याला पाहायला मिळणार आहे. संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणारच आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे मित्र, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज राज्यामध्ये सर्वाधिक पाऊस हा कोकणपट्टीमध्ये हा पाहायला मिळणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण, डोंबिवली आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये मोठ्या पावसाची शक्यताही हवामान विभागाने वर्तवण्यात आलेली आहे. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, कोल्हापूर या परिसरात ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा इशारा आज दुपारनंतर हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच मराठवाड्यात पाहिले असता आज दुपारपर्यंत मराठवाड्यात ढगाळ वातावरण असेल. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव एकंदरीत सर्वच मराठवाड्याच्या या जिल्ह्यांमध्ये आज दुपारनंतर व रात्रीच्या दरम्यान मोठ्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तसेच उत्तर महाराष्ट्रात मात्र नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला झालेला इथे पाहायला मिळणार आहे मित्र हो. विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या परिसरामध्ये आज दुपारनंतर व रात्रीच्या दरम्यान मोठ्या पावसाची शक्यताही आपल्याला पाहायला मिळते. या पावसामध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त राहू शकतं, त्यामुळे ही अपडेट आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.